प्रेक्षकांसाठी खुशखबर.
Saam TV च्या सुप्रसिद्ध सुगरण कार्यक्रमातील
खमंग, रुचकर आणि चमचमीत रेसिपी
आता यूट्यूबवर लवकरच.
लवकरच.
आमच्याकडे खरं आपलं जे सगळं जगणं असेल, मरणं असेल आणि याचं प्रतिबिंब आपल्या वेळोवेळी सण उत्सवात कसं उमटत असतं. म्हणजे एकदा मागच्या होळीला आमच्या गावाकडचे जिभाऊ वारले. वारल्यानंतर घरात असं दुःखाचं सगळं वातावरण होतं आणि मग आता सगळी रडारड असते आणि कोणी गेल्यानंतर विशेषतः महिला वर्ग जे खानदेशात रडत असतात त्या अतिशय अशा लयबद्ध, त्याच्यात प्रतिमा असतात, त्यात उत्कट भाव असतात, त्याच्यात उपमा असतात, त्याच्यात प्रतिमा असतात, असं सगळं त्याच्यात असतं. म्हणजे ते खरं तर रडणं असतं, शोक असतो, पण त्या रडण्यातही एक लोकसाहित्य असतं. म्हणजे तुम्हाला हे फारसं लिखित स्वरूपात मिळणार नाही. पण आता उदाहरणार्थ रडताना जर समजा नवरा गेला असेल तर राम, मुल मुलगा गेला असेल तर दादा, वडील गेला असेल तर काय वे असे वेगवेगळे वेगवेगळे आहेत त्यांना आईबा उपमा असतात. म्हणजे ते जिभाऊ गेल्यानंतर एक आजी अशा रडत होत्या की काय जिभाऊ मना बा मना राम मले सोडी गया ना, मना राम मले सोडी गया ना, आज ते होई होती होई बहिणी मी पण बहिणू, आज ते होई होती मी पण बहिणू, मना जीव बही रायना, आते मना राम ते पुढारी होता, गावमा कशी होई बहिणी कशी होई बाई, लोक कसा जमतीन, राम होता म्हणून तर होई बाई, राम होता म्हणून तर लोके जमेत, असं एक अशी लय असते, एक असं ते त्याच्यात सगळं ते असतं. हां, ते त्याच्यात एक तर गाणं असतं आणि पदर टाकला की येतं. म्हणून असं म्हणतात आसूनापासून सासू म सासू नाही मरणी, म्हणजे सासू मेली आणि आसून अश्रू नाहीत काय नाहीत, असे सगळी गमती जमती त्या याच्यात असतात. कधी ते फार गंभीर वाटतं आणि त्याच्यातून टचकन आपल्या डोळ्यात कधी अश्रू येतात, पण कधी कधी आपल्याला असं वाटतं त्याच्यात विनोद पण आहे, त्याच्यात काव्य आहे, त्याच्यात वीररस आहे. असं होळी होळीच्या निमित्ताने गेल्या वर्षीचा हा किस्सा आहे आणि हा असे प्रत्येक सणांमध्ये सगळे किस्से नक्की खानदेशात तुम्हाला ऐकायला मिळतील.
प्रेक्षकांसाठी खुशखबर.
Saam TV च्या सुप्रसिद्ध सुगरण कार्यक्रमातील
खमंग, रुचकर आणि चमचमीत रेसिपी
आता यूट्यूबवर लवकरच.
लवकरच.